चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहार, चुकीचा व्यायाम आणि चुकीची जीवनशैली ही आर्थरायटिसची प्रमुख कारणं आहेत आणि यातून आर्थरायटिसचे 4 स्टेजेस आहेत. पहिल्या स्टेजमध्ये आर्थरायटिस हा फक्त आयुर्वेदिक औषधाने बरा होऊ शकतो. दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टेजमध्ये आयुर्वेदिक औषधं, Panchakarma आणि योग आणि त्यासोबतच योग्य आहार आणि जीवनशैली यांच्या जोडीने हा आजार बरा होऊ शकतो. पण चौथ्या स्टेजमध्ये गेल्यानंतर मात्र त्याला सर्जरीशिवाय पर्याय राहत नाही. म्हणूनच या पहिल्या 1-2 स्टेजेसमध्येच त्याला पूर्ण आटोक्यात ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे किचनच्या कट्ट्यावरती उभे राहून स्वयंपाक करणे असेल, तासनतास बसून राहणं असेल, यातून मणके, कंबर, मान, पाठ आणि गुडघे दुखण्याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. त्यानंतरच कोविडनंतर, डेंग्यूनंतर, चिकनगुनियानंतर झालेले वेगवेगळ्या प्रकारचे संधिवाताचे त्रास हे एक प्रमुख कारण आहे. यातून उद्भवणारे आर्थरायटिसचे सगळे प्रकार हे आयुर्वेदाने व्यवस्थितपणे यशस्वीरित्या बरे केले जाऊ शकतात. धन्यवाद.